SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेळगाव सीमा भागात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्रकाश शिरोळकर यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या थाटात 58वा वाढदिवस अर्थात वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन कोल्हापूर उपजिल्हाप्रमुख प्रभाकर खांडेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी चंदगड तालुका प्रमुख लक्ष्मण मनवाडकर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. यावेळी वर्धापन दिनानिमित्त बोलताना प्रभाकर खांडेकर म्हणाले की, सीमा प्रश्नावर जर सर्वात जास्त कोणी उठाव केला असेल तर शिवसेनेने. सीमा प्रश्नी जीवाची बाजी लावली असेल तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी. म्हणून पक्षीय मतभेद झाले, पण सर्व सीमा भागातील मराठी बांधव ठाकरे घराण्याशी बांधिलकी आहेत. म्हणून आपण सर्वजण येथून पुढच्या काळात मान उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या पाठीमागे भक्कम उभे राहू आणि शिवसेनेचा अग्निकुंड धगधगता कायम ठेवूया व पुन्हा महाराष्ट्राची सत्ता माननीय उद्धव साहेबांच्या हाती देऊया, असे सांगितले. यावेळी शुभमदादा शेळके साहेब, सीमा भाग तालुका प्रमुख सचिन गोरले, चंदगड तालुका प्रमुख लक्ष्मण मनवाडकर, उपतालुका प्रमुख विनोद पाटील, तेऊरवाडी शाखा प्रमुख मारुती कांबळे, गटप्रमुख रवी पाटील, योगेश मनवाडकर, विभाग प्रमुख मोनाप्पा चौगुले, आनंद पाटील तसेच सीमा भागाचे सर्व पदाधिकारी व चंदगड तालुका सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.